खरं तर माननीय श्रीकांत शिंदे साहेब हे कालच बोलले की समझने वाले को इशारा काफी है. आम्ही म्हणत नाही हो, पण सोशल मीडियावरती चर्चा आहे की जे खासदार फुटले त्यात maharashtraचे खासदार होते आणि त्यामध्येही उबाठा आणि शरद पवार गटाचे खासदार होते. याला हे लोक उत्तर काय देणार? त्यामुळे दुसऱ्याला एस आय टी स्थापन करा असा सल्ला देण्यापेक्षा राऊत, तुम्ही तुमच्या पक्षामध्ये एन आय टी स्थापन करा, निष्ठावंत इन्व्हेस्टिगेशन टीम. म्हणजे तुमच्या पक्षात आता कोण निष्ठावंत उरलंय ह्याचा तुम्ही शोध घेण्याची गरज आहे. थोड्या दिवसांनी उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तुम्ही एवढेच लोक उबाठात उरणार आहात, कारण माझं कुटुंब माझी जबाबदारी करत राहिलं की एवढंच राहील. राहता राहिला गोष्ट शहाणपणाचा, तर राऊत, तुम्ही ही जी शानपट्टी करताय ना ती आता बंद करा, अन्यथा maharashtraची जनता तुम्हाला पानपट्टीवर सुद्धा बसायच्या लायकीची सोडणार नाही.